गुरुकुल परंपरा पुन्हा सुरू होतीये. गुरुकुल प्रणालीच्या माध्यमातून लहानपणापासून योग्य संस्कार झाले तर भविष्यात सक्षम पिढी घडू शकते, असं मत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं. शिये इथं आयोजित बालसंस्कार शिबिर सांगता समारंभ आणि वारकरी संमेलनात ते बोलत होते. गुरुवर्य विवेकानंद वासकर महाराज आध्यात्मिक आणि शैक्षणिक गुरुकुल यांच्या वतीनं शिये इथं 7 दिवसांचं बालसंस्कार शिबिर आणि वारकरी संमेलन आयोजित केलं होतं. या कार्यक्रमाच्या सांगता सोहळ्याला राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र ही संतांची भूमी असून बालवयातच योग्य संस्कार झाले तर नवी पिढी अधिक सक्षम आणि कृतिशील काम करेल. देव, देश आणि धर्माचं कार्य होण्यासाठी अशा शिबिराच्या माध्यमातून भारतीय संस्कृती मुलांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न होतोय. त्यामुळं गुरुकुलसारख्या संस्था राज्यात सुरू केल्या पाहिजेत. अशा संस्थांना राज्य सरकार पूर्ण सहकार्य करेल, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. दरम्यान नंदवाळ तीर्थक्षेत्र विकासासाठी निधीची तरतूद केली जाईल, असंही त्यांनी जाहीर केलं. माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी वारकरी संप्रदाय आणि संत परंपरा महाराष्ट्राचा अभिमान आहे असं सांगून या संस्कार शिबिरातून मिळालेली शिकवण आयुष्यभर आचरणात आणावी असं आवाहन केलं. तर अदृश्य काळसिद्धेश्वर स्वामीजी यांनी गुरुकुल परंपरा आजच्या काळातही गरजेची असून मुलांवर योग्य संस्कार करण्यासाठी पालकांनी स्वतःमध्ये शिस्त आणावी असं नमूद केलं. दरम्यान संस्कार शिबिरात सहभागी झालेल्या मुलांना प्रशस्तीपत्र वाटप करण्यात आलं. यावेळी आमदार चंद्रदीप नरके यांनी नंदवाळ तीर्थक्षेत्रासाठी सहकार्य करण्याची मागणी केली. या कार्यक्रमाला पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, माजी खासदार संजय मंडलिक, आमदार राजेश क्षीरसागर, आमदार अशोकराव माने, कौस्तुभ महाराज वासकर, राहुल वासकर, मंगलगिरी महाराज, मंगेश चिवटे, चैतन्य महाराज देवकर, विठ्ठल महाराज चौरे, बाबा महाराज बडवे, अक्षय महाराज भोसले, भागवत महाराज हंडे, राणा महाराज वासकर, सरपंच शीतल कदम यांच्यासह वारकरी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.